अजनीच्या बुद्ध विहारासाठी भरीव निधी देणार असून गावाला शोभेल असे बुद्ध विहार आपण सर्वजण मिळून बांधू, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी काल अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंदजवळ असलेल्या अजनी येथे केलं आहे.
सम्राट अशोक विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर नियोजित वैशाली बुद्ध विहाराचा भूमिपूजन सोहळा राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पूज्य भंते धम्मबोधीजी हे होते, तर प्रमुख उपस्थितीत पूज्य भंते मोगलायन, माजी खासदार सुनील गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती अध्यक्ष सिद्धार्थ हाती आंबिरे, मुख्याधिकारी संतोष लोमटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायभोळे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव तात्या, अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, रिपाई लातूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, रिपाई नेते श्रीकांत बनसोडे, वैशाली बौद्ध विहार ट्रस्ट कार्याध्यक्ष बळीराम मोरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले की आजनी व शिरूर हे मी कधीही वेगळे समजले नाही. यावेळेसचा शपथविधी सोहळा नागपूर येथे झाला. मी माझ्या मंत्रिपदाची शपथ ही दीक्षाभूमीला जाऊन नमन करून मी मंत्रिपदाची शपथ घेतली, असेही ना पाटील म्हणाले. या सोहळ्याच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व ध्वजारोहण करून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बुद्धभूमी अजनी पर्यंत पूज्य भंतेजी यांचे रॅली काढत मंगलमैत्री झाली. तर मान्यवरांच्या शुभ हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे दीपाने धूपाने पूजन करून पूज्य भंते धम्मबोधीजी यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून ध्वजवंदना घेऊन वैशाली बुद्ध विहारांच्या नामफलकाचे सहकार मंत्र्यांच्या शुभ हस्ते अनावरण करून बुद्ध विहाराच्या भूमिपूजनाचा कुदळ मारण्यात आला. तर उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायभोळे यांच्या शुभ हस्ते बोधिवृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रशेखर भालेराव यांनी तर सूत्रसंचलन बालाजी आचार्य, आभार बाबासाहेब कांबळे लेंडगावकर यांनी मांडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वैशाली बुद्ध विहार ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, जय भीम मित्र मंडळ सर्व पदाधिकारी यांच्यासह अजनी खुर्द येथील गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. Dharmpal Sarvade, MCN news, Shirur, Tajband.